बार्शी तालुका पोलीस स्टेशनची कारवाई. कत्तलीसाठी गोवंश वाहतूक करणाऱ्या चालकाला अटक, पाच गाई जप्त. बार्शी तालुक्यातील शेंद्रे फाटा परिसरात गायींची अवैध वाहतूक उघडकीस आली असून पोलिसांनी बोलेरो पिकअप MH 45 AX 0156 जप्त करून चालकाला अटक केली आहे. ही कारवाई बार्शी पोलिसांनी पहाटेच्या सुमारास केली. वाहनाची तपासणी केली असता पाच जर्शी गायी दाटीवाटीने व मुसक्या बांधून ठेवलेल्या अवस्थेत आढळल्या. चालक मुजमिल्ला शाकीर शेख, वयवर्ष 20, राहणार व्यंकटनगर, अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर याला अटक करण्यात आली असून वाहन आणि जनावरे जप्त करण्यात आली आहेत. जप्त मालमत्तेची एकूण किंमत सुमारे 2,30,000 रुपये इतकी आहे. या प्रकरणी प्राण्यांवरील अत्याचार प्रतिबंधक कायदा 1960, प्राण्यांचे परिवहन नियम 1978 आणि महाराष्ट्र पशु संरक्षण कायदा 1976 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस अंमलदार देशमुख हे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप ढेरे यांच्या मार्गदर्शनाखाली करत आहेत.